मंडळी नमस्कार. बुलढाणा जिल्ह्याच्या शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुख पदाला राजीनामा देण्याची शिवसेना गटातीलच नेत्यांनी केली मागणी आणि ही चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरू लागली आहे. शिवसेनेचे अंतर्गत जे गट असतात त्या गटामध्ये असलेले वाद हे असतातच, ह्या शंका नाही. राजकारणामध्ये गटातटाचं राजकारण हे सर्वश्रुत असलं तरी बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा प्रमुखांच्या पदाबाबत त्या स्थानिक त्यांच्या कार्यक्षेत्राअंतर्गत असलेल्या पदाधिकाऱ्यांकडून जिल्हा प्रमुखाची तक्रार होण्याची ही आजची पहिली घटना नाही. या अगोदरही अनेकांच्या अशाच तक्रारी या जिल्ह्यात वरिष्ठांकडे करण्यात आल्या असल्या तरी हे प्रकरण आता आगळ्यावेगळ्या पद्धतीने चर्चेला जात असून हे प्रसारमाध्यमात आलं. बुलढाणा जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटामध्ये दोन जिल्हा प्रमुख असले तरी घाटाखालची जबाबदारी हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे उबाठा गटात महाविकास आघाडीच्या गटात शिवसेना एकत्र असताना ज्यांच्याकडे पदभार होता त्यांच्याकडे पुन्हा शिवसेना शिंदे गटाची जबाबदारी देण्यात आली आहे. परंतु सध्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख व शिवसेनेतील असलेले अनेक पदाधिकारी यांचं संगनमत होत नसल्यामुळे जिल्हा प्रमुख यांच्याबाबत तक्रारीचा सिलसिला हा आता उघड होऊ लागला आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. बुलढाणा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिवसेना ही दुभागली असली तरी आता शिवसेनेत दोन गट आहेत आणि त्यामध्ये आता गट महायुतीमध्ये असलेल्या शिवसेने शिंदे गटाला या जिल्ह्यात महत्त्व आहे. कारण राज्यात आणि केंद्रात सत्ता असून बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून या जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिपदाची माळ मिळाल्याने केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे या नेत्यांकडून आपली वेगळी भूमिका बजावली जात असली तरी ह्या सत्तेचा लाभ घेण्याकरिता पदाधिकारी यांनी जुन्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करीत शिंदे गटासोबत येणे पसंत केले. परंतु आज रोजी शिंदे गटातील परिस्थिती पाहता गटातटाचं राजकारण हे मोठ्या जोमाने सुरू होत असल्याचं वास्तव्य अनुभवास येतं. राज्याच्या राजकारणामध्ये जे काही होत असेल त्या अगोदरही जिल्ह्यातील राजकारण हे सध्या आगळ्या वेगळ्या वळणावर चालल्याचं वातावरण येतं. होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने वा पक्षवाढीच्या दृष्टिकोनाने पदाधिकारी आणि यांच्यात संगनमत करण्यासाठी जिल्हाप्रमुख वा जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांना अपयश आल्याचं वातावरण त्या पदाधिकाऱ्यांकडून बोललं जात असलं तरी या झालेल्या वादावर पक्षश्रेष्ठी नेमकी कुणाची बाजू राखणार आणि कुणाला पाठबळ देणार या चर्चेंना उधाण आहे. याबाबत Jansamuha News च्या वतीने जिल्हाप्रमुख शांताराम दाने यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की मी शाखा प्रमुखापासून ते आज रोजी जिल्हा प्रमुखापर्यंत अनेक पदे भोगवली असली तरी पक्षाने दिलेले आदेश आणि त्यानुसार असलेली अंमलबजावणी याबाबत माझी सकारात्मकता ही कायम राहिली आहे आणि त्यामुळे जनतेत वावरत असताना मला जनतेतून मिळालेला जो अनुभव आहे, आजपर्यंतचं जी सत्ता मिळालेली आहे, जी पदे मिळालेली आहे, त्यासाठी मी सकारात्मक असून पक्षाचा विस्तार विचार करणं यासाठी मी कार्यरत असतो. आणि मी पदाधिकाऱ्यांना माझ्या अंतर्गत येत असलेल्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला वा कार्यकर्त्याला दिलेल्या आदेशाचं पालन होऊन पक्षाचा प्रचार होणे हा माझा उद्देश आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे आणि प्रतापराव जाधव ज्यांनी शिवसेना ही संपूर्ण जिल्ह्यात पसरवली त्यांच्या नेतृत्वामध्ये मी आजपर्यंत शिवसेनेचं काम केलं आणि एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शिंदे गटामध्ये सामील झालो आणि आजही माझ्या मतदारसंघामध्ये वा परिसरात ज्या नेत्यांनी वा पक्षांनी दिलेली जबाबदारी आहे ती मी योग्यरित्या पार पाडली. या अगोदरही अशा पदाधिकाऱ्यांनी माझ्या विरोधात वरिष्ठांकडे कुरघोड्या केल्याचं शांताराम दाने यांनी सांगितलं आणि त्याचा काहीही फरक पडत नाही. आज रोजी पक्षामध्ये वावरत असताना जनमानसात आपली प्रतिमा निर्माण करण्यासाठी मी आजवर जी वाटचाल केलेली आहे त्यामुळे माझ्यावर जो प्रमुखांचा असलेला विश्वास हा माझ्यासाठी कायम आहे आणि त्यासाठी मी नेहमीच काम करत असतो असाही खुलासा त्यांनी दिला. परंतु ह्या तक्रारीबाबत ज्या तक्रारदारांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. परंतु सध्या शिवसेनेतील वाद हे चव्हाट्यावर आल्याचं पाहावयास मिळतं. शिवसेनेची एकजूट आणि शिवसेनेचा दबाव हा आता गटातटाच्या राजकारणामुळे चव्हाट्यावर आल्यावर प्रशासनात असलेल्यांची मस्ती वाढीस लागणार यात शंका नाही. आज रोजी शिवसेना ही दोन गटात विभागली असल्याने आता पदाधिकाऱ्यांची गर्दी झाली असून कार्यकर्त्यांचा अभाव आहे. नव्याने शिवसेनेचा जो गट स्थापन झाला त्यामुळे पदाधिकाऱ्यांची संख्या ही जरी मोठी दिसत असली तरी कार्यकर्ते नसून, शाखा प्रमुख नसून वा मतांचा प्रसार प्रचार करण्यासाठी शिवसेनेकडे पदाधिकारी वगळता कार्यकर्ते नसल्याच्या चर्चा राजकीय तज्ज्ञांकडून वर्तवल्या जातात. हे कटुसत्य आहे असंही म्हणता येणार नाही, कारण आज जे पदाधिकारी आहेत ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतील तरी शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाची अशी दुरावस्था असल्याचं पाहावयास मिळतं. तरी शिवसेनेच्या या झालेल्या वादाबाबत वरिष्ठांकडे केलेली तक्रार आणि वरिष्ठांकडून नेमकं पाठबळ कुणाला दिल्या जाणार हा सुद्धा जिल्ह्यातील चर्चेचा विषय ठरतो. तरी सदर झालेल्या घटनेवरून मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.